तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर आज दिनांक 7 ऑगस्ट 2025, वार गुरुवार. मित्रांनो, हा परभणीचा खंडोबा शेळी बाजार म्हणून खूप प्रसिद्ध बाजार आहे. तर या बाजारामध्ये शेळ्याचा बाजारभाव काय आजचा, आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. तर या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचे शेळ्या येतात मित्रांनो या बाजारामध्ये. तर पाहू शकता, हे परभणी जिल्ह्याचा मित्रांनो बाजार आहे. तर या बाजारातल्या संपूर्ण शेळ्याचा काय बाजार भाव आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे शेळ्याच्या. समोर पाहू शकता मित्रांनो, बारके पिल्ल्याची दावण आहे. बारके मेंढीची पिल्ले आलेली आहेत मित्रांनो या दावणीला. तर पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काय असं होतं. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करू लागले बारकी मेंढीची पिल्ले दाखवा. तर या ठिकाणी पाहू शकता बारकी मेंढीची पिल्ले आहेत संपूर्ण दावण मित्रांनो. खंडोबा शेळी बाजारामध्ये बारकी पिल्ले दावण आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता समोर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे मित्रांनो.
4.5ला मागायला द्यायला नाही.
काय सांगला हो पिल्ल्याचं हो?
9,000 जोडीची.
दोन्ही जोडीची 9,000 का मित्रांनो? जोडीची 9,000 रुपये किंमत सांगायला तर पाहू शकता. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणू लागले बारकी मेंढीची पिल्ले दाखवा. त्या ठिकाणी परभणीमध्ये दादाने चांगल्या क्वालिटीची पिल्ले आणलेली आहेत. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. तर फोन नंबर सांगतो का तुझा?
70837328.
एक पिल्ल्याची काय किंमत म्हणली?
4.5.
4.5 का? थोडी कमी रमी होईल ना?
होऊन जात.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एका महिन्याचे आहेत का?
हे 8 दिवसाचे.
8 दिवसात पिल्ले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
8 दिवसाचे. 8.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, या परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये बकऱ्याची खूप चांगली दावण आहे. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे.
बडेपणा राहीना, मेरा मेरा बडेपणा राहीना ते मामासोबत जमायला.
हे संपूर्ण मित्रांनो बकऱ्याची दावण आहे. बकऱ्याची क्वालिटी एकच नंबर आहे. कोणाला कुर्बानीसाठी आणि पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला या ठिकाणी. जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
बसोगा ना बहुत खींचे तो फट जाए. पाहू शकता नर आहेत मादी आहेत.
किती पण दोन्ही पण आहेत का? मांदी येणार दोन्ही पण आहेत.
हा मादी पण आहे नर पण आहे.
काय सांगली एका पिल्याची किंमत?
एका पिढ्याचे 9.5 9.5 सांगायचे.
9,500 सांगायची का? द्यायची कितीपर्यंत?
सो आता गिराईक लावल्यावर देऊत कमी रे.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
9156344852.
हां, तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी बकरे पण भेटून जातील तुम्हाला आणि पाटी पण भेटून जातील.
आणि म्हणाले मग यायचं नाही जवळ.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी काठेवाडी शेळी आलेली आहे बाजारामध्ये. तर पाहू शकता तुम्ही
मोबाईल जादी पेरे बाजार जण काय केला आता आपलं नाही नाही
क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
आता ते मला नंबर टाकला, नंबर
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर किंमत विचारतो. तर चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
त्याला मागं बकरं मला काय म्हणला हे 5ला विकून जातो, 7.5ला विकून गेलं.
काय सांगली काका किंमत? किंमत काय? हां, 16,000 का? हां, गाभण आहे का? किती वितान आहे? किती किती विलेली आहे?
किती बेत की?
पहिला रू आहे मित्रांनो, पहिला रू आहे, पाहू शकता तुम्ही काटेवाडीमध्ये ते 16,000 रुपये किंमत सांगायची.
जवळवाला मला आपल्या घरी आणून घाल मला.
फोन नंबर?
90 11
हां,
आली गाडी तिथे मला जवळ
73 74.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काठेवाडी शेळी आहे. तर प्रत्येक बाजारामध्ये तुम्ही म्हणता काठेवाडी शेळी आली का? तर आज खंडोबा शेळी बाजारामध्ये परभणीमध्ये आलेली शेळी आहे. 16,000 रुपये किंमत सांगायला तर पहिला रूपाट आहे, गाभण आहे. काय सांगली बाबा किंमत तिची?
12,500.
12,500. गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. 12,500 रुपये किंमत आहे याची. तर बाबा नाव काय तुमचं?
विठ्ठल बळीराम मस्की.
किंमत थोडी कमी रमी होईल ना?
हो हो, मला येत नाही, तुला सांगितलं मागे येत नाही म्हणून.
तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर. तर मग काय काय आणले विकल्या?
हा, तुला सांगितलं नाही का?
विकल्या?
तुला सांगितलं नंबर मला येत नाही म्हणून.
तर मित्रांनो काका शेळ्या आणल्या तर विकल्या ना?
हो, इकडे दादा.
विकलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. चांगल्या क्वालिटीचे शेळ्या आलेले आहेत बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. बाबा काय सांगली किंमत तिची?
किती? 16,000.
16,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. शेळी पाहू शकता तुम्ही समोर.
9,000 रुपये.
किती वितान आहे?
हे ती दुसरी नाही,
दुसऱ्या वितान आहे. किती महिन्याची लागलेली आहे?
2.5 महिने.
2.5 महिन्याची लागलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगता का तुमचा?
ते मला नंबर
नंबर माहीत नाही मित्रांनो, बाबाला नंबर माहीत नाही. तर शेळी पाहू शकता, एकच नंबर आहे, दुसऱ्या वितान आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, व्यापाऱ्याच्या पण खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. तुम्हाला उस्मानाबादी शेळी आली तर दाखवतो. गावरान आणि होंडे जातीच्या शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो शेळ्याची. मग काका किती आणले हो?
आज इकल्या 7-8 इकल्या आणि ह्या 7-8 आहेत.
विकल्या का? तुमचा एकदा फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा.
इथंच आहे. 72 62 05 72 65.
हां, तर काय सांगली ऑफर आहे का आज?
या शेळ्या सगळ्या तुम्हाला देऊन टाकू 40,000, जाऊ दे.
40,000 मित्रांनो, चारी पण आपण येत ना?
हा, या 45,000ला इतक्या.
45,000ला मित्रांनो चार शेळ्या म्हणाल तर सगळ्या.
सगळ्या.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे.
त्या 2 25ला आणि 2 20,000ला, 45,000ला देऊन टाकायचं.
45,000 मित्रांनो, चारी पण गावा लागलेले आहेत ना?
हो, त्या गाड्या सगळ्या.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 45,000 रुपये किंमत सांगाल तर.
डबली इतकी चाऱ्यावर.
शेळीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहेत आज बाजारामध्ये. काय सांगली भैया किंमत तिची? हा, गाभण आहे का? 15,000 किंमत सांग. किती पहिला रू आहे का? पहिला रू आहे मित्रांनो, पाहू शकता गाभण आहे. आज चांगल्या क्वालिटीचे आलेले आहेत मित्रांनो. काय सांगली याची भैया?
12.5 म्हणलं मला.
12.5 मित्रांनो. पहिला रू आहे ही पण. दोन्ही बी मित्रांनो पाठी आहेत. पहिला दुसऱ्या वितान ही आहे आणि ही पहिल्या वितान आहे. तर पाहू शकता एकच नंबर आहे. हिची काय सांगली?
15.5.
15.5. गाभण आहेत ना तिन्ही पण? तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा.
76 20.
हां, थोडी किंमत कमी होईल ना? तर मित्रांनो किंमत थोडी कमी होईल, नंबर दिलेला आहे. आणि संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. कोणाला चांगल्या क्वालिटीच्या पाटी आणि शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तर नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्या ठिकाणी पाहू शकता होंडा जातीचा नर आलेला आहे आपल्या परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये. का किती महिन्याचा आहे हो? 2 वर्षाचा आहे का? 2 वर्षाचा नर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर कोणाला लॉगिनसाठी पाहिजे असेल तर नंबर विचारतो. काय म्हणली किंमत त्याची?
20,000.
हां, 20,000 का?
20,000.
गाव कोणतं आहे तुमचं?
हा, लागू.
तर मित्रांनो 20,000 किंमत सांगायला तर तुमचा फोन नंबर सांगा.
72 18 24 38 48.
हां, तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी होईल ना? किंमत होईल, किंमत थोडी कमी रमी होईल मित्रांनो.
13,000. 15.5. तू ऐसा नको बोलू, क्या लेने आले को बोलना ऐसा.
मग काय चालेल, किती आणले?
10-12 आहे.
सगळं दावून तू आहे का?
हो.
तर मित्रांनो पाहू शकता. तर मित्रांनो दादा 10-12 शेळी आणले आहेत परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये. तर शेळीची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. मग काका, तर या संपूर्ण शेळीची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता या ठिकाणी दावण चांगली असते मित्रांनो या ठिकाणी आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. तर पाहू शकता हे इलेली आहे का?
गेला एक पिल्लू आहे.
एक बकरा काय म्हणली किंमत तिची?
18,000 म्हणले.
18,000 मित्रांनो. हिच्या खाली एक पिल्लू आहे, पाहू शकता पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे. तर याची काय सांगली?
इथेच 13,000 सांगितले.
13,000. गाभण आहे का?
2 महिन्यात लागलेली.
2 महिन्याची लागलेली आहे. किंमत थोडी कमी होईल ना?
हो होय.
हिची काय म्हणली?
तिचे 14,000.
14,000 किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता शेळ्याची एकच नंबर क्वालिटी आहे. तुझा नंबर सांग भाऊ.
फोन नंबर 84 31 41 20 19.
हां हां, ती किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. हा संपूर्ण या दादापाशी विल्लेले आणि गाभण शेळ्या तुम्हाला भेटून जातील. हा पिल्लेवाले पण शेळीपासून भेटून जातील. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
पहिल्या तर दुसऱ्या वेताचे पण मिळतील.
हां
पहिल्या दुसऱ्या वेताचे पण मिळतील. कॉल करू शकता या नंबरवर.
मित्र, तर दादापाशी मित्रांनो पहिल्या नवाट पाटी पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दुसऱ्या तिसऱ्या मित्रांनो भेटून जातील तुम्हाला. या ठिकाणी पाहू शकता. काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली? दोन्हीचे का? दोन्हीचे 30,000. हे पिल्लीवाली आहे का? एक पिल्लू आहे का? तिच्या खाली मित्रांनो पाट आहे आणि गाभण आहे का?
हा, नाही लागलेली.
लागलेली आहे. किती महिने लागलेली आहे?
महिना दीड महिना झाला.
महिना दीड महिना झाला का? तर गाव कोणतं आहे तुमचं?
असोला.
आसोळा या ठिकाणी मित्रांनो शेतकरी शेळी आहे. तर पाहू शकता आलेली आहे आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. 30,000 दोन्हीची किंमत सांगायला. तिच्या खाली एक पिल्लू आहे आणि ती एका महिन्याची लागलेली आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
81 49 47 08 50.
हां, किंमत थोडी कमी होईल ना मित्रांनो?
नाही हो. होईल.
किंमत थोडी कमी होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी काकांना 2 शेळ्या आणल्या आहेत बाजारामध्ये. चांगल्या क्वालिटी शेळ्या आहेत. काय सांगली याची जोडीची?
जोडीचे हिचे सांगायचे 19,000.
हां, 19,000. गाभण आहे का ही?
हा गाभण यायला झाली.
किती वितान आहे? वेळ झालेली आहे. किती वितान आहे?
तीनदा येईल, तीनदा.
तीनदा वेलेली आहे मित्रांनो. आणि हिची काय म्हणले?
हिचे 13.5.
13.5. सडी आहे मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी, अडलची क्वालिटी पाहू शकता.
एक एक तांब्या दूध येते.
तर काका चांगल्या क्वालिटी शेळ्या असतात. तुमचा फोन नंबर सांगा.
9623 45 88 42.
तर किंमत थोडी कमी रमी होईल ना दोन्हीची? तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला काका उपलब्ध करून देतात. क्वालिटी पाहू शकता. आता काय सांगितलं याची किंमत? किंमत काय सांगली किंमत? हा, 19,000 का? 20,000 किंमत सांगा मित्रांनो. गाभण आहे का आता? मित्रांनो, शेळीची क्वालिटी पाहू शकता. एक 20,000 किंमत सांगाल तर. बाबा, काय सांगली याची किंमत?
26 सांगा.
26,000 किंमत सांगाल तर आणि हिची?
22.
22,000 मित्रांनो, पाहू शकता. पलीकडे 26,000 आणि 22,000. दोन्ही पण गाभणी आहेत का? दोन्ही पण गाभणी आहे. किती महिन्यात लागलेले आहेत?
ही 4 महिन्याची.
ही 4 महिन्याची आणि ती 3 महिन्याची.
3 महिन्याची.
मित्रांनो, पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी आहेत. फोन नंबर सांगता का?
हो, सांगा.
सांगा फोन नंबर.
7350 17 59 31.
हो. तर मित्रांनो, कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर चांगल्या शेळ्या या बाबापाशी भेटून जातील तुम्हाला जवळपासच्या संपूर्ण जवळ. तर मित्रांनो, 23,000ला शेळी मागायला ती. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता आणि जवळपास संपूर्ण शेळी बाजारमध्ये असतात. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, व्यापारी शेळ्या आहेत. व्यापारी शेळ्याची किंमत काय विचारू शकत नाही मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये व्यापारी असतात. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
राम राम भैया.
राम राम राम. मग काय चाललं?
आमच्या मित्राला घ्या याच्यामध्ये घ्या. न्यूजवर नाही त्याचं युट्यूब चॅनल.
तर मित्रांनो, तुम्हाला मी आता व्यापारी शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि शेतकरी शेळ्या दाखवलेल्या आहेत. तर पाहू शकता समोर या ठिकाणी ते संपूर्ण मित्रांनो व्यापारीची दावणी आहे. तर संपूर्ण तुम्हाला शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता या ठिकाणी दादानं पण चार शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आणलेल्या आहेत. तर गावरान शेळ्या आणलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. तर काय सांगली किंमत आहे दोन्हीची? दोन्ही पण गाभणे आहेत का? पहिल्या वितान का? पहिल्या वितान आहेत मित्रांनो, दोन्ही पण गाभणे आहेत. नवाट पाटी आहेत. तर दादा, चांगल्या क्वालिटीच्या पाटी भेटून जाते तुम्हाला जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. दोन्हीची काय सांगली?
दोन्हीची 35.
दोन्हीची 35,000. दोन्ही पण गाभणे आहेत ना? किती महिने लागलेले आहेत?
3.5, 4.
3.5, 4.5 महिने लागलेले आहेत. तर किंमत थोडी कमी रमी होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
8530
ही तुमचीच आहे ना? हिची काय म्हणली?
12.5.
12,500 एक पिल्लू याच्या खाली मित्रांनो. ही पण नवट पाठ आहे, पहिल्या वितानच आहे. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पाहू शकता या ठिकाणी पण एक हुंडी जातीची शेळी आलेली आहे. काय सांगली हो किंमत तिची? किंमत काय सांगली हिची?
25,000.
25,000. एक पिल्लू आहे खाली, बकरा आहे. किती वितान आहे? किती विलेली आहे?
तिसऱ्या नाही नाही.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. नंबर सांगा तुमचा एकदा.
9011753220.
किंमत थोडी कमी होईल ना?
हो हो.
तर नंबर दिलेला आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काय काय सांगली हो किंमत तिची?
13.5.
13.5. गाभण आहे का?
हा, गाभण आहे.
गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
होईल कमी जास्त.
किंमत थोडी कमी जास्त होईल. हिची काय म्हणली होंडी?
हिचे 22.5.
तर मित्रांनो, होंडी जाती शेळी पाहू शकता तुम्ही. मागील व्हिडिओमध्ये खूप कमी करू लागले. होंडी जाती शेळी दाखवा. तर 22,500 ना?
हो.
किती महिन्याची लागली आता?
ही आता 3.5 महिने.
3.5 महिन्याची लागलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी एकच नंबर. तुमचा फोन नंबर सांगा.
9921596496.
हे तुमचीच आहे का?
नाही नाही.
तुमची आहे का आता? उस्मानाबादी आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो संपूर्ण. या परिसरात दाखवतो तुम्हाला. तर दादा मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळी आणलेल्या आहेत परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता. तर ह्या शेतकऱ्या सुरुवातीला शेळ्या दाखवलेल्या आहेत मित्रांनो. आता या शेळ्या दाखवतो. आजचा काय बाजार होय परभणीच्या खंडोबा शेळी बाजाराचा, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला पण भेटणार आहे. आणि कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो व्यापाऱ्याचा. तर काय सांगली किंमत?
26,000.
26,000. गाभण आहे का?
नगदी याची.
दटलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिची काय म्हणली किंमत?
17,000.
आणि हिची?
25.
थोडी किंमत कमी जास्त होईल दादा. तुझा फोन नंबर सांगितला.
तिला बकरी.
बकरी आहेत का दोन? कोणती पिल्ले आहेत हे? दोन बकरी आहेत. म्हणजे हिच्या खाली पाहू शकता, पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे. हिच्या खाली दोन बकरी आहेत. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
तुझा फोन नंबर सांग.
7620404644.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आपण घेता का?
मित्रांनो, ह्या पण दावणीला टॉप क्वालिटी शेळ्या असतात, मोठ्या मोठ्या शेळ्या असतात. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. संपूर्ण मोठ्या मापा शेळ्या भेटून जातील तुम्हाला या दावणीला. दावणी शेळ्या पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहेत. टॉप क्वालिटीच्या आणि मोठ्या मापाच्या शेळ्या तुम्हाला भेटून जातील. गावरान आणि होंड्या जाती शेळ्या तुम्हाला या दावणीला भेटून जातील. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. गावरान आणि पिलेवाले शेळ्या तुम्हाला भेटून जातील. नवट नवट पण शेळ्या भेटून जातील तुम्हाला. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
बरे.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो शेळ्याची, एकच नंबर आहे. मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत. चला मित्रांनो, चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे.